आई खरी की खोटी. एका आठ वर्षाच्या मुलाची आई देवाघरी जाते. मुलाच्या संगोपनात काही अडचण येऊ नये म्हणून वडील दुसरे लग्न करून त्या मुलासाठी नवीन आई घरी घेऊन येतात. एका महिन्यानंतर वडील मुलाला विचारतात, बेटा इकडे ये. तो म्हणतो, काय बाबा? ते म्हणतात, बेटा तुला ही नवीन आई कशी काय वाटते? तुझी देवाघरी गेलेली आई चांगली की ही नवीन आई चांगली आहे? यावर मुलगा उत्तर देतो, बाबा ही नवीन आलेली आईच खरी आहे आणि देवाघरी गेलेली आई खोटी होती. हे अचानक आलेले उत्तर पाहून वडील संभ्रमात पडतात. त्यांना समजत नाही की मुलगा काय बोलतो आहे, म्हणून पुन्हा त्या मुलाला विचारतात, अरे बेटा तुला असे का वाटते ते मला सांग. जिने तुला नऊ महिने पोटात सांभाळले, प्रसूती वेदना सहन करून जन्म दिला, ती आई तुला खोटी कशी काय वाटते? आणि काल काल ही आलेली नवीन आई मात्र तुला खरी कशी काय वाटते? त्यावर मुलगा म्हणतो, बाबा मी खूप खोडकर आहे हे तुम्हाला माहीतच आहे. देवाघरी गेलेली माझी आई माझ्या खोड्यांना कंटाळून नेहमी मला म्हणत असे, जर तू खोड्या केल्या तर तुला मी खायला देणार नाही असे म्हणत असे. पण तिचे न ऐकता मी सतत खोड्या करत असे. पण ती मात्र मला जेवण देण्यासाठी उन्हातान्हात पूर्ण गावात मला शोधत असे व मला वेळप्रसंगी रागून मारून घरी आणत असे व मला स्वतःच्या मांडीवर बसून खाऊ पिऊ घालत असे. आणि ही नवीन आई प आईही पण जर तू खोड्या केल्या तर मी तुला खायला देणार नाही असेच म्हणत असते. आणि ती म्हणते तसं खरं सांगू का बाबा तुम्हाला, गेल्या तीन दिवसात खरेच तिने मला काही खायला दिलेले नाही, म्हणूनच मी तिला खरी आई असे म्हणतो. कारण माझी आई तर मला यांना खोटं बोलत असे की मी तुला खायला देणार नाही आणि देत असे. ही खरी आई जे बोलते तेच करते. तात्पर्य, आपली आई ही देवाने दिलेली सर्वात मोठी देणगी आहे, जी विना काही डिमांड करता तुमचा सतत विचार करत असते आणि जी खरं प्रेम करते ती असते तुमची आई. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही छोटीशी बोधकथा? कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you.